खरं तर काँग्रेस पक्ष हा नेहमी चर्चेचा विषय ठरतो. मग निवडणूक कोणती असो, विधानसभा, लोकसभा किंवा ग्राउंड लेवलवरच्या निवडणुका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, कुठंतरी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम केल्याचं नेहमीच ही चर्चा असते आणि काल तर ते उघडच झालं आहे. काल या लोणारच्या निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांना चक्क डावलण्याचा कार्यक्रम या काँग्रेस पक्षातील मंडळी म्हणा किंवा काँग्रेस पक्षाने केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. नमस्कार, मी आहे देविदास खनपटे आणि तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह. आपल्यासोबत बोलण्यासाठी राजेशजी मापारी साहेब आहेत की 1992 पासून काँग्रेसचं काम करतात. या ठिकाणी मोठी त्यांची पकड आहे आणि त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत पक्षावर आणि स्थानिक कार्यकर्त्यावर. खरं तर ह्या आरोपामध्ये काय तथ्य हे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत थेट जुळलेले आहेत, आपण थोडक्यात त्यांची चर्चा करणार आहे. भाऊ, आपण काल एकंदरीतच पक्षाचा राजीनामा दिला आहे आणि गंभीर स्वरूपाचे आरोप केले, काय तथ्य आहे?
काँग्रेस ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक असते. कार्यकर्त्याला घडवण्यासाठी 5 ते 10 वर्षाचा वेळ लागतो आणि आज जो स्वतःच्या टाकणारा कार्यकर्ता आहे त्याला जर आपण न्याय नाही देऊ शकलो तर या भूमिकेतून मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा सरचिटणीस या नात्याने माझा राजीनामा प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांना पाठवला.
आपण आर्थिक व्यवहार झाल्याचा सुद्धा आरोप केले आहे.
मी प्रदेशाध्यक्ष यांना स्वतः भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आयत्या वेळेवर आयात झालेल्या कार्यकर्त्यांनी पक्षाचं काम करावं, त्यांना कोणत्याही प्रकारचे एबी फॉर्म भेटणार नाही असं प्रदेशाध्यक्षांनी स्वतः सांगितल्यानंतर सुद्धा त्या लोकांना एबी फॉर्म भेटतात. आणि जे पक्षाचे कार्यकर्ते ओबीसी सेलचा शहर अध्यक्ष असेल, अल्पसंख्याक सेलचा शहर अध्यक्ष असेल, जो अजित पवार राष्ट्रवादी गटाचा प्रदेश उपाध्यक्षाचा राजीनामा देऊन काँग्रेस पक्षात ज्यांनी प्रवेश केला अशा ज्या शब्द दिलेले होते अशा लोकांचे तिकीट काटून जे काँग्रेस पक्षाला शिवीगाळ करत होते, शिंदे गटाच्या स्टेजवर जाऊन विरोधामध्ये बोलत होते, काँग्रेसच्या नेत्यांना शिव्या देत होते, अशा लोकांचे एबी फॉर्म या नेत्यांनी केले. आणि ही आर्थिक स्वरूपात देवाणघेवाण झाल्याशिवाय शक्य नाही की प्रदेशाध्यक्षाचा शब्द डावलून त्या विरोधी लोकांना एबी फॉर्म देण्यात येतो. ही गोष्ट आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय अशक्य आहे. म्हणून मी सांगितलं की या लोकांनी लोणार मेहकर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बलाढ्य नेते आहेत, काँग्रेसचं काम करणारे, या लोकांनी आर्थिक व्यवहार केल्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाही.
कोणते नेते यामध्ये समाविष्ट आहे असं वाटतं तुम्हाला?
नाव सांगितलं तर पुरावा देण्यासाठी आपल्याजवळ काही नाही, म्हणून मी कोणाचं डायरेक्ट नाव घेत नाही, कारण की आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण होत असताना हे लिखित स्वरूपात किंवा काही नसते, त्यामुळे डायरेक्ट आरोप नाही करत. पण हे जे झालेला प्रकार आहे की सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सांगतात की या लोकांना काही झालं तरी फॉर्म भेटणार नाही, जे आमचे सन्माननीय राज्याचे नेते मुकुल वासनिकजी साहेब यांना मायबहिणीवर शिवीगाळ करणाऱ्या लोकांना सुद्धा जे पक्ष लोक तिकीट देतो त्यांची व्हिडिओ क्लिप मी जिल्हाध्यक्षांना टाकली, मी राज्य सरचिटणीस सन्माननीय गणेशजी पाटील साहेब यांना टाकली की जे लोक वासनिक साहेबांना मायबहिणीवर शिवाय देतात अशा लोकांना तुम्ही तिकीट देऊ नका. जे नेत्याचा सन्मान बाळगत नाही ते खाली काय काम करणार आहे. तरी सुद्धा अशा लोकांनी पक्षांना एबी फॉर्म दिलं. हे माझ्या मनाला पटलं नाही की मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकत नाही. मी माझ्या स्वार्थासाठी भांडलो असतो तर मी मूर्ख होतो, पण मी माझ्या पत्नीचं तिकीट काढल्यानंतरही माझ्या मुलालाही आणि मी मानसिक तयारी केली की पण आपण इमानदारीपूर्वक काँग्रेस पक्षाचं काम करू. परंतु यांनी जे चुकीच्या पद्धतीने तिकीट वाटप केलं हे मनाला न पटल्यामुळे मी राजीनामा देऊन काँग्रेस पक्षातून मोकळा झालो. मी माझा प्राथमिक सदस्यताही राजीनामा दिला आणि माझ्या पदाचाही राजीनामा दिला.
आपण जर बघितलं तर मेहकरचं चित्र सुद्धा असंच काही झालेलं आहे. मेहकरमध्येही सुद्धा विलासराव चनकुरे हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तयार होते. त्यांना काही तुमच्याच वरिष्ठ नेत्यांनी शब्द सुद्धा दिले होते, मात्र ऐन वेळेस त्यांचं तिकीट काटण्यात आलंय आणि त्यांनी उबाठामध्ये प्रवेश केला. हे समीकरण कुठेतरी काँग्रेस निष्ठावंतांना डावलत आहे का, किंवा जाणून बुजून वरिष्ठ नेते असं काही करत आहेत?
ॲक्च्युअलमध्ये लोणार मेहकर मतदारसंघात गटबाजी कार्य करायचं काम या नेत्यांनीच केलेलं आहे. माझ्यावर एखादा शिक्का, त्याच्यावर एखादा शिक्का. पण माझी एक भूमिका होती की नगराध्यक्ष तिकीट देत असताना जे प्रमुख दावेदार आहेत, जिल्हाध्यक्षाचं काम होतं की त्या नेत्यांना जवळ बसून व यांना का तिकीट द्यायचं, तुम्हाला का थांबवतो हे सांगून सामंजस्यपणाने केलं असतं तर असे बंडखोरी होण्याचे काम नव्हतं. पण यांनी यांचं आर्थिक हित पाहिल्यामुळं ह्या सगळे भानगडी झालेले आहेत. निष्ठेनं पक्षाचं काम करायचं आणि त्याला ऐन टाईमवरती कोणत्याही प्रकारचं सहानुभूती न दाखवता पक्षातून काढून द्यायचं ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळे विलासरावांना जरी उबाठाचा हात घेतला, मी शाहू फुले आंबेडकर विचाराचा वारसा चालवतो, मी त्या विचारानं चालणार आहे. त्यामुळे मी जातीवादी पक्षामध्ये काही झालं तर प्रवेश घेणार नाही. मी शांततेने पण घरी बसून माझं काम करणार आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी शाहू फुले आंबेडकरच्या विचारानं चालत असल्यामुळे मी कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश न घेता सध्या शांततेत घरी माझं काम करणार आहे.
असं वाटतं का की काँग्रेस कुठं बॅकफुटवर येऊन राहिली या गटबाजीमुळे?
जिल्ह्यामध्येच ही भानगड झालेली आहे की निष्ठावान आता मलकापूरमध्ये ते झालं की राजेश शेकडे हे जे माजी आमदार होते, कोलते साहेब सगळ्यात ज्येष्ठ तिथले नेते आहेत, त्यांचाही फोन येऊन गेला की हे तिकीट कोणाला द्या, फक्त जे तिकिटाचे प्रमुख दावेदार आहेत त्यांना घेऊन बसा, यांना तिकीट देणं का आवश्यक आहे, यांना का नाही आवश्यक, हे पक्षाचे ज्येष्ठ नेत्यांनी लोक या कार्यकर्ते म्हणजे ज्येष्ठ नेते त्यांनी सांगायला पाहिजे होतं. पण पक्षानं या पद्धतीची भूमिका पार पडली नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात गटबाजीचा किंवा नाराजीचा सूर पक्ष नेतृत्वाच्या विरोधामध्ये निर्माण होत आहे.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा दिला, या ठिकाणी तुमचा उमेदवार आहे, मेहकरमध्ये सुद्धा आहे, याचा परिणाम पक्षावर होऊ शकतो का?
नक्कीच जे निष्ठावान कार्यकर्ते होते, आज जे निष्ठेने स्वतः 5 मत असतील, 50 मत असतील, ते इमानदारीपूर्वक काँग्रेस पक्षाला टाकणार होते. ते विचार करतील की आता हे मत कोणाकडे कन्वर्ट करायचे. ठीक आहे, काही चिल्लर कार्यकर्ते असतील ते ठरवतील की समोरची भूमिका आपण काय घ्यायची. आतापर्यंत शहर काँग्रेस कमिटीमधले जवळपास 15 ते 20 लोकांनी राजीनामा दिलेले आहेत. ग्रामीण भाग सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात राजीनामा, आज काँग्रेससोबत काम करायचं नाही या मानसिकतेत आलेलं आहे. आता भविष्यात काय काय घडेल येणारं चित्र काही दिवसानंतर समोर येऊनच जाईल.
तुम्ही 1982 पासून 92 पासून काँग्रेस पक्षामध्ये एकनिष्ठेने काम करताय.
92
तुमच्या पाठीमागे ही खूप मोठा समुदाय आहे. तुम्ही बरेचसे पद या ठिकाणी भोगलेले आहेत. कसं चित्र राहील लोणारचं आणि मेहकरचं हे तुम्हाला काही सांगायचं काम नाही, मात्र याचा फटका काँग्रेस पक्षासह तुमच्या स्थानिक नेत्याला बसू शकतो.
100%. कारण की याच्यानंतर ज्यावेळेस या ठिकाणी शिवसेनेची पूर्ण ताकद होती त्या ठिकाणी सत्ता असताना सुद्धा रुलिंग आमदाराचे म्हणजे माजी आमदार जे आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा आमचे लोक बूथवर बसून काम करत होते. आज काँग्रेस पक्षाला भविष्यात टाइम येणार आहे की बूथवर बसवायचं कोणाला बसवायचं, कारण निष्ठेने जे काम करणारे लोक होते ते ज्यावेळेस दूर जातात, शरीरात जातात, पण मनाने सुद्धा त्या पक्षाच्या विचारधारेपासून ते वेगळे होत असतात.
या ठिकाणी शिवसेनेची सुद्धा मोठी ताकद पाहायला मिळते. इतक्या वर्षी आपण या ठिकाणी लोणारचा गड हा सांभाळला, आता तो ढासळेल किंवा काय सांगता येईल?
हे तरच काही सांगता येणार नाही, पण आज सर्वसामान्य तुम्ही प्रतिक्रिया झाल्यानंतर हा जो झालेला कार्यक्रम आहे तिकीट वाटपाचा हा चुकीच्या पद्धतीने झालेला आहे हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे जनता विचार करेल की चुकीचं काय चांगलं काय, या विचाराने ते ज्यांना मतदान देतील त्या हिशोबाने समोरचा कार्यक्रम पार पडेल.
काँग्रेसच्या पाठीमागे बरीचशी मंडळी आहे, वरिष्ठ आहे किंवा साधारण कार्यकर्ते आहेत. या प्रकरणामुळे कुठंतरी त्यांची नाराजी व काँग्रेस पक्ष हा पैशाच्या आर्थिक व्यवहारावर चालतो असा संभ्रम निर्माण होईल का?
हा 100% निर्माणच झालेला आहे. कारण की हे जे लोणार शहरामध्ये जे तिकीट वाटप झालं की निष्ठावान कार्यकर्त्याला जाऊन नवीन लोकांना प्रवेश घेऊन त्यांना तिकीट देण्याचा जो प्रयोग केला पक्षाने, याच्यामुळे लोकांना नक्कीच माहीत पडेल की नक्कीच काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय हे प्रकरण घडलं नाही. ऐन टायमावरती कार्यकर्ता येतो, जो जुना निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता आहे त्याला डावलून जर नवीन लोकांना तिकीट देण्यात येतात तर यामध्ये काहीतरी नक्कीच काळं आहे हे 100% लोकांच्या लक्षात येऊन जातं. आज तुम्ही गावामध्ये जाऊन सर्वे करा, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्यांना काय वाटते, झालेली गोष्ट चांगली आहे का वाईट आहे.
नक्कीच. तर हे होते माजी जिल्हा सरचिटणीस राजेशजी मापारी साहेब यांचे गंभीर आरोप आहेत आणि या आरोपाला वरिष्ठ कशा पद्धतीने पाहतात हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मात्र आज नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि काँग्रेस पक्षासह कार्यकर्ते सुद्धा मोठी नाराजीचा सूर आहे आणि काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसणारच हे चिन्ह मात्र आता नाकारता येत नसून येणारी वेळ ठरवणार की यांची भूमिका कोणत्या रूपरेषेकडे जाते आणि काँग्रेस पक्षाला कसा फटका आणि इतर पक्षांना कसा यांचा फायदा होऊ शकतो का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.